नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो <clears throat> बरेच दिवस झाले बकासुर मैदानात नाही, कारण की तो आजारी होता. त्याच्या आजारी कारण असल्यामुळे बरेचसे मैदाने त्यांना मारण्यात आला मित्रांनो. त्याच्या पोटामध्ये मित्रांनो त्याला तकलीफ असूनसुद्धा अतिशय सुंदर असा पळत होता. कारण की मित्रांनो गेले सात आठ मैदानं थोडीशी सेमीला गाडी कडनच लागत होती, कंटिन्यू स्पीडसुद्धा कडन लागत होती मित्रांनो. याच्या आधीसुद्धा कडनं गाड्या लागल्या होत्या त्याच्या, पण त्याची कधी स्पीड कमी नव्हती झाली. मग मालकाने निर्णय घेतला आणि चेकअप केली आणि पोटामध्ये तुम्ही तर व्हिडिओ बघितला असेल. तर मित्रांनो <clears throat> येत्या तेवीस तारखेला स्विफ्टचं मैदान, त्या मैदानामध्ये बकासुर पळेल का अशी बरेचसे जणांची आतुरता आहे. तो कोणत्या मैदानात पळणार? कारण की मित्रांनो आत्ता मागं दोन चार दिवसापूर्वी त्याला एक पवनी टाकली, काल मढीच्या दर्शनाला नेलं त्याला. मित्रांनो आपल्याला आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी, द्वादशम हिंद केसरी. कारण की मित्रांनो आता ते मैदानसुद्धा आपल्याला ओपनचं बघायला मिळणार आहे, कारण की तारीखसुद्धा जवळ आलेली आहे मित्रांनो. येत्या तीन ते चार दिवसावर मैदान येऊन जवळ आलेलं आहे. सर्वांचे पैरे फिक्स झालेले आहे असं सुद्धा मित्रांनो सर्व टॉप टॉपचे नंदी आपल्याला त्या मैदानातसुद्धा पळताना दिसेल. कोण होणार ते झालं एक नंबरचा मानकरी तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. कारण की मित्रांनो त्या मैदानामध्ये आपल्याला सर्व चालू सीझनचे नंदी पळताना दिसेल. तसाच गोटचा सर्जा मथुर येतो का अशी बऱ्याचशा जणांना आतुरता आहे त्याचीसुद्धा. कारण की मित्रांनो आपल्याला रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याणकर यांचा सर्जा पळताना दिसणार आहे त्या मैदानामध्ये. त्याचं टॉपचं नियोजनसुद्धा झालेलं आहे. मथुर मित्रांनो बऱ्याचशा जणांना आतुरता आहे मथुर पळेल का, कारण की मित्रांनो मथुर आपल्याला डायरेक्ट तेवीस तारखेलाच कळेल मैदानात पळेल का नाही पळणार. तसंच आपला देव बकासुर पळेल का अशी बऱ्याचशा जणांची आतुरता आहे. त्या मैदानामध्ये गोटचा सर्जा, कारुंड एक्सप्रेस चिक्या, तसंच मेहरबान आपल्याला, तसंच हिंगोलीचा सर्जा, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, तसंच आपल्याला राजा, सम्राट, चिमण्या, महाराज असेच आपल्याला सर्व नंदी टॉपचे पळताना दिसणार. नव्वद टक्के मित्रांनो यांचे पैरेसुद्धा झालेले आहेत आणि काहीचे पैरे होऊन सुद्धा मित्रांनो पावत्यासुद्धा पडलेल्या आहे. कारण की मित्रांनो मैदानसुद्धा मोठं आहे, बक्षीससुद्धा मित्रांनो मोठ्या प्रमाणात आहे. तिथं स्विफ्ट गाडी आहे. कारण की मित्रांनो कारण की सध्याच्या घडीला भरपूर असे आता मागं एखादंच एक बैल मैदान पार पडले, आता सलग दोन तीन मैदान ओपनचे पार पडले. कारण की मित्रांनो आता लवकरच आपल्याला आदतचे मैदानसुद्धा पळताना दिसणार.
बकासुर येईल का त्या मैदानामध्ये पळाला अशी बऱ्याचशा जणांची आतुरता आहे. कारण की मित्रांनो आपल्याला आता मामा कळलं, आता नियोजन केलं असं केलं असेल तर शंभर टक्के देव बकासुर त्या मैदानामध्ये पळल. कारण की मित्रांनो मला असं वाटतं की आपला देव बकासुर त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. कारण की मित्रांनो तो पळाला नसता तर मित्रांनो त्याला आरामावर ठेवलं असतं. त्याच्यानंतर त्याला मित्रांनो पवनी वगैरे टाकलेली आहे. पवनी टाकून मित्रांनो आता त्याला मैदानाला लोक आता काल दर्शनाला नेलं, आता मित्रांनो डायरेक्ट आपल्याला तो मैदानामध्येच पळताना दिसेल. कारण की मित्रांनो बरेच दिवस आरामावर सुद्धा होता आणि आपल्याला डायरेक्ट तो शंभर टक्के मैदानामध्ये पळताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. त्याचा पायरा बऱ्याचशा जणांना आतुरता असेल, त्याचा पायरा कोण झाला काय झाला. कारण की मित्रांनो मामा नियोजन करता, कारण की नियोजन कोणालाही सुद्धा माहीत नसतं. कारण की मित्रांनो बरेचसे जण असे यूट्यूबर आहे की अंदाजित पैरे सांगतात, यो याच्यासोबत पळेल त्याच्यासोबत. कारण की मित्रांनो अंदाजित अंदाजित पैरे सांगूनसुद्धा काही फायदा नाही. कारण की मित्रांनो मालक लोक पैरे करतात, कारण की स मालक आणि पैरेकरीशिवाय पैरा कोणालाच माहीत नसतो. कारण की मित्रांनो हे टॉपचे पैरे असतात. कारण की जर पैरे ओपन झाले तर लोक फोडतात, त्याच्यामुळं ओपन पैरे कोणीही करत नाही. कारण की सर्वसामान्य गाडा मालक जरी असला त्याचा जर साध्यातला साधा जर खाल्ल्या याच्यातला सुद्धा पायरा असेल तो सुद्धा सांगत नाही. कारण की मित्रांनो एवढे टॉपचे नंदीवाले पैरे सांगूच शकत नाही. आणि आपल्याला बघू आता कोण होईन त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आणि स्विफ्ट गाडीचा मान कोण मिळवतो. मागच्या वेळेस फॉर्च्युनरचा मानकरी झालता हिंगोलीचा सर्जा आणि लखन. लखन तर मित्रांनो तो पसंत जाईल ते मैदान गाजवतो. आणि चालू सीझनला गुलालाचा बेताचा बादशाह म्हणून ज्याची छाती आहे सध्याच्या घडीला. बघू मित्रांनो स्विफ्ट कोणाच्या नशिबी आणि कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावात, कोणत्या भागात आणि कोणाच्या दारात जाती बघू मित्रांनो, आपल्याला कळेन. आता मैदानसुद्धा जवळ आलेलं आहे. कारण की मित्रांनो ज्यांनी कोणी पावती नोंद केली नसेल लवकर लवकर पावती नोंद करून घ्या आणि त्या स्विफ्ट गाडीचा गाडीसाठी आपला पैरा टॉपचा करा. आणि त्या मैदानासाठी बरेचसे नंदी मित्रांनो सज्ज वगैरे झालेले आहे. बघू आता कोण होतं स्विफ्ट गाडीचा मानकरी, कोण कोण पळतं आणि पैरे कोण कोणासोबत आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रामधले सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. त्या मैदानामध्ये आपल्याला <clears throat> वेगाचा शेवट सर्जासुद्धा टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसेल. तसंच आपल्याला विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा आपल्याला तेजासुद्धा त्या मैदानामध्ये एका टॉपच्या पायऱ्यामध्ये शंभर टक्के पळताना दिसत. कारण की मित्रांनो सर्व टॉप टॉपचे जेवढे नंदी आहे तेवढे नंदी ते मैदान गाजवण्यासाठी सज्ज आणि सज्ज झालेले आहे. तर मित्रांनो बघू कोण होता मानकरी स्विफ्टचा. तर धन्यवाद.